कलाचा जीव आहे धोक्यात, अद्वैत झाला अस्वस्थ. lakshmichya pavlani या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये सूड उगवण्यासाठी रोहिणीने कलाला खोलीत बंद केलं आहे, तर दुसरीकडे अद्वैत कलाचं अभिनंदन करण्यासाठी घरामध्ये सगळ्यांकडेच तिची चौकशी करतो, पण कोणालाच कलाबद्दल काहीच माहीत नाही आहे. तर सर्वजण खोलीत येतात तेव्हा त्यांना कला ही बेशुद्ध अवस्थेत सापडते. अद्वैत कलाला उठवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला कोणताच प्रतिसाद न मिळाल्यामुळे सर्वजण आता अस्वस्थ झाले आहेत. तर रोहिणीच्या चेहऱ्यावर आपल्या विजयाचं हसं उमटलं आहे. तर खरंच कलाचा जीव धोक्यात आहे का आणि कलाला वाचवण्यासाठी अद्वैत नक्की कोणतं पाऊल उचलेल हे तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.